मेडवेलमल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला यशस्वी एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीने मोफत आरोग्यशिबिर व महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले. दिनांक सोळा जून रोजी मुरलीधर आळी, पारनाका, कल्याण पश्चिम येथे या मेडवेलमल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये या उपक्रमाद्वारे नागरिकांसाठी विविध तपासण्या तसेच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व औषधे वितरणाची सोय करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद देखील घेतला. या हॉस्पिटलचे वैशिष्ट्य म्हणजे इथे आलेला पेशंट कसा लवकरात लवकर बरा होईल याकडे डॉक्टरांचे पूर्ण लक्ष असते. जर एखाद्या पेशंटकडे पैशाची तशी कमतरता असेल तर त्याला डिस्काउंट देऊन डिस्चार्ज करण्यात येते. अनेक डॉक्टरांनी आपल्या फॅमिलीसोबत या हॉस्पिटलला व्हिजिट दिली. त्यावेळेस ते म्हणाले, जेव्हा आम्ही आमचा पेशंट यांच्याकडे पाठवतो त्यावेळेस या पेशंटची पूर्ण जबाबदारी मेडवेल हॉस्पिटलचे director Aarti Gupta, managing director doctor Jitendra Gupta, C E O Ankit Gupta यांच्या नेतृत्वाखाली त्याची पूर्ण जबाबदारी घेण्यात येते. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार आणि राजकीय पक्षातील पदाधिकारी, मित्रपरिवार, पेशंट, नागरिक तसेच अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर जितेंद्र गुप्ता आहे. एक वर्षापूर्वी मी कल्याण वेस्टमध्ये पार नाक्याला मुरलीधर आलीजवळ एक हॉस्पिटल चालू केलं. त्याचं नाव मेडवेल हॉस्पिटल आहे. माझ्या मेडवेल हॉस्पिटल म्हणजे आम्ही एवढा चांगला बनवलेला आहे. इथे साफसफाई आणि सगळं फॅसिलिटी अवेलेबल आहे. आम्ही क्रिटिकल केअरमध्ये चांगला आमचा एक्सपर्टीज आहे. आमच्याकडे major surgeries, cancer, brain haemorrhage हे तर आम्ही एकदम म्हणजे आमच्याकडे आम्ही एकदम चांगल्या रीतीने करतात आणि पेशंट पण आम्ही रिकवर करून पाठवतात. आणि आपल्याकडे नॉर्मल सर्व फॅसिलिटी आहे. कल्याणमध्ये आपला ह्या पारनाका एरियामध्ये एवढा चांगला हॉस्पिटल पहिला नव्हता. हे आपला एकमेव हॉस्पिटल जे कल्याण ईस्टमध्ये आहे, कल्याण वेस्टमध्ये आहे, जो लोकांना आवडतो पण आणि लोक येतात पण. एकदा गेलेला पेशंट परत आपल्याकडे येतात आणि ते आपल्याला हे म्हणजे आपल्याकडे ट्रीटमेंट घेतात.
आणि ते आपल्या नातेवाईकांना पण सांगतात की एकदा मेडवेलमध्ये जा, बघा तिथे कसं आहे, केवढा एवढा चांगला हॉस्पिटल आहे, साफसफाई चांगली आहे, स्टाफ चांगला आहे. आणि आम्ही पेशंटकडून जास्त पैशाचा पण त्रास देत नाही. पेशंट आपल्याकडे आला तर कधी डिपॉझिट पण मागत नाही. पेशंट दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी केलं तरी आम्ही ॲडजस्ट करतो. कधी पैशासाठी कुठलाही पेशंटला आम्ही त्रास दिलेला नाही. डिस्काउंट पेशंट बोला, सर मी गरीब आहे, पैशाचा प्रॉब्लेम आहे, त्यांचा हिशोबाने आम्ही पैसे वगैरे कमी करून घेतो. कधी पेशंटला पैशाबद्दल आम्ही त्रास देत नाही आहे. आणि आमचं हे मोठं पण आहे की पेशंटला पैशासाठी त्रास देऊ नका. जर इमर्जन्सीमध्ये पेशंट आमच्याकडे आला, त्याच्याकडे पैसे नाही, तरी आम्ही त्याचा पहिला प्रायमरी मॅनेजमेंट करतो. त्याच्यानंतर आम्ही त्यांना बोलतो, जर तुमचा पैशाचा प्रॉब्लेम आहे आणि खर्च आहे तुम्हाला या केसमध्ये, तर आता आम्ही पेशंट मॅनेज केलेला आहे, तुम्ही हे पेशंटला पाहिजे तर गव्हर्नमेंटमध्ये किंवा जिथे तुम्हाला फॅसिलिटी भेटत असेल गव्हर्नमेंटमध्ये तिथे घेऊन जा. आम्ही स्वतः ट्रान्सफर करून देतो. पैशासाठी आम्ही आजपर्यंत कुठलाही पेशंटला त्रास दिलेला नाही आहे. आणि आमचा मेन मोटो आहे लोकांना चांगला सुविधा द्या आणि लोकांना चांगला हेल्थ वाईज गायडन्स करा लोकांना. सध्या आपल्याकडे मुख्यमंत्री योजना आहे आणि बाकी मेडिक्लेम ऑल फॅसिलिटी अवेलेबल आहे. बाकी आम्ही पेशंटसाठी काही सुविधा पण ठेवलेल्या आहे. काही काही पेशंटकडे पैसे नसतात तर आम्ही चेक वगैरे घेऊन पण त्यांना ट्रीटमेंट कधी कधी देतात.
अम, आमचे मित्र की डॉक्टर जितेंद्र गुप्ता सर त्यांनी एक एक वर्षापूर्वी जे हॉस्पिटल सुरू केलं आहे आपल्या मुरलीधर आळीमध्ये मेडवेल हॉस्पिटल, तर खरोखरच एक वर्षामध्ये बऱ्याचशा पेशंटनी लाभ घेतला. इवन आता मुरलीधर गल्ली, पारनाका इथे असं आजूबाजूला मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे नव्हतं आणि पेशंटला खूप लांब जावं लागायचं, तर पेशंटला खूप छान सोय झाली. आणि अ, विशेष म्हणजे गोरगरीब असो पेशंट, कुठलाही पेशंट असो, असं कधी पैशासाठी की त्याने कधी असं उपचार करणार नाहीत किंवा नाही असं कधी झालं नाही. कारण माझ्याच दोन तीन पेशंटचा अनुभव आहे. पेशंट डिस्चार्ज होऊन घरी गेल्यानंतर त्याने महिनाभरांनी दे दोन महिन्यांनी पैसे दिले, तरी पण असं काही अडवणूक नाही, काही नाही. आणि त्यांचा स्वभावही खूप शांत स्वभाव आहे. गुप्ता सर झाले, संतोष सर झाले, आणि त्यांना एक वर्ष त्यांनी खरोखरच अतिशय उत्कृष्टरित्या इथे शे- सेवा दिली आहे आणि याच्याही पुढे अशीच ते सेवा देत राहतील आणि उन- दिवसेंदिवस त्यांची उन्नती होत राहो. एक अ, मला वाटतं आपल्याकडे जवळपास सी टी स्कॅन किंवा कार्डियक सेंटर म्हणतो आपण, एन्जिओग्राफी, बायपास किंवा एन्जिओप्लास्टीसाठी ती सेवा त्यांनी लवकरात लवकर अ, आपल्या पेशंटला उपलब्ध करून द्यावी. आणि त्यांच्याकडे सगळे स्कीमसुद्धा आहेत, जसं अ, मुख्यमंत्री अ, योजना असो, सर्व प्रकारचे मेडिक्लेम आहेत त्यांच्याकडे. अ, छानरित्या काम करत असतात. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी आमच्या सर्व परिवाराकडून, डॉक्टर रुग्णमित्र प- परिवार झाला किंवा सगळ्या कल्याणच्या डॉक्टर्सकडून शुभेच्छा आणि धन्यवाद.
डॉक्टर जितेंद्र गुप्ता यांना हॉस्पिटल चालवण्याचा अनुभव मोठा आहे. त्यांच्या कल्याण पूर्वेला जानकी नावाचं एक हॉस्पिटल आहे, ते ते तिथे चांगल्या पद्धतीने रन करतायत. आणि आमच्या विभागात येऊन त्यांनी हे हॉस्पिटल सुरू करण्याचा जेव्हा मानस आम्हाला सांगितला तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला की इतक्या चांगल्या अ, पद्धतीचं, इतकी स्वच्छता असलेलं आणि पेशंट आणि त्यांचा स्टाफ यांच्यामध्ये जे त्यांचे संबंध जे चांगले असतात, ह्यासाठी आमच्या विभागातील सर्व नागरिक हे अत्यंत ह्या हॉस्पिटलवर खुश आहे. ट्रीटमेंट अत्यंत चांगली असते. बिल कधीही कमी करायला आलो किंवा एखाद्याने विनंती केली तर डॉक्टर गुप्ता कधीही हात आकडता घेत नाहीत आणि चांगल्या पद्धतीने पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांना सहकार्य करत असतात. मी स्वतः माझ्या वतीने आणि शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने डॉक्टर गुप्ता यांना आणि मेडवेल हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी अभिनंदन.